मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाची घडामोडी सादर. आज माता रमाई आंबेडकर यांचा स्मृतिदिन. आज आपण एका महान त्यागमूर्तीला अभिवादन करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लढा जितका विचारांचा होता, तितकाच तो रमाईंच्या आधाराचा होता. अडचणींच्या काळात, संघर्षाच्या क्षणी आणि बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय कार्याच्या प्रत्येक टप्प्यावर रमाई खंबीर आधारस्तंभ होत्या. रमाई म्हणजे संयम, सहनशीलता आणि कुटुंबासाठी संपूर्ण आयुष्य वाहून देणारी प्रेरणादायी माता. त्यांच्या सहकार्यामुळेच बाबासाहेब सामाजिक क्रांतीच्या महान कार्यात स्वतःला पूर्णपणे झोकून देऊ शकले. आज माता रमाई यांच्या स्मृतीला वंदन करताना आपणही त्यांच्या समर्पणाची आणि संघर्षाची शिकवण आपल्यात अंगीकारूया. समतेच्या लढ्यात रमाईंची भूमिका आठवणीत ठेवूया. 27 मे 1935 रोजी माता रमाबाई भीमरावजी आंबेडकर यांनी जगाचा निरोप घेतला. आज त्यांचा पवित्र स्मृतिदिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनाला खऱ्या अर्थाने खंबीरपणे साथ सोबत करणाऱ्या, बाबासाहेबांना घडविणाऱ्या त्यांच्या पत्नी रमाबाई प्रचंड हालअपेष्टा सहन करून त्यांनी बाबासाहेबांच्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे पेलली. या मातेने आपल्या इच्छा, आकांक्षांना मुठ माती देऊन बाबासाहेबांना समाजहितासाठी लढण्यास प्रोत्साहित केलं. अनंत यातनाची शिदोरी आपल्या खांद्यावर घेऊन पतीच्या समाजहित कार्यात बाधा येऊ न देणारी त्यागमूर्ती म्हणजे रमाई. बाबासाहेबांच्या आयुष्यात रमाबाई पत्नी बनून आल्या नसत्या तर एवढ्या प्रचंड विद्वतेचा निस्वार्थ नेता कधीच घडला नसता. आजही आपला करोडोचा समाज अन्न पाण्यावाचून उपाशी मेला असता. रमाई मातेच्या दूरदृष्टीला, अपार कष्टांना, आभाळा एवढ्या त्यागाला लाखमोलाचा मानाचा मुजरा. रमाई मातेच्या स्मृतिदिनानिमित्त या त्यागमूर्तीस विनम्र अभिवादन. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलकडून त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.